shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. सर्व एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं आणि यंदा एकादशी अठरा जूनला आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना श्रीहरी विष्णूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूर्ण व्रताचं फळसुद्धा प्राप्त होतं. शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत हे पाळलं जातं. हे व्रत करणारा व्यक्ती पाण्याचं किंवा अन्नाचं सेवन हे करत नाही, म्हणूनच सर्व एकादशींमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेनएकादशी असंही म्हटलं जातं. निर्जला एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आर्थिक संकटांचे त्रास असल्यासाठी निर्जला एकादशीचं व्रत अत्यंत शुभ मानलं जातं. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने अधिक फळ प्राप्त होतं. भक्तांवर श्रीहरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये धन संपत्तीची वाढ होते. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होऊन तिचं अखंड आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सतरा जून रोजी पहाटे चार वाजून बेचाळीस मिनिटांपासून सुरू होऊन तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा जून रोजी सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार निर्जला एकादशीचं व्रत हे अठरा जूनला पाळलं जाणार आहे. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस.
तुळशीशिवाय श्रीहरी विष्णूंची पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्याचबरोबर जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यामध्ये तुळशीचं पत्र नाही ठेवलं तर तो नैवेद्यसुद्धा श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिला जल अर्पण केलं जातं, तिच्यासमोर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष किंवा नकारात्मक शक्तींचा प्रभाव राहत नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये कायम सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. आपल्या घरावर कायम माता लक्ष्मीची कृपाही राहिली पाहिजे. म्हणूनच निर्जला एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि उठल्यावर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आपल्याला स्नान करायची आणि स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळे वस्त्र असतील तर आवर्जून ते परिधान करा किंवा इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान केले तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करायची आहे. श्रीहरी विष्णूंना आपल्याला पंचामृताने किंवा जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आणि सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे गाईचं दूध घ्यायचं. हे दूध कच्चंच असायला पाहिजे, गरम करून थंड केलेलं दूध घ्यायचं नाही आहे. गाईचं कच्चं दूध आपल्याला दोन ते तीन चमचे त्या वाटीमध्ये घ्यायचे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदी टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा आणि अगरबत्ती घेऊन आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ जायचे. सगळ्यात पहिला तुळशी मातेजवळ आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे आहे आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं. फक्त आपल्याला तुळशीला स्पर्श हा करायचा नाही आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि एकादशी तिथीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श झाला किंवा तिला जल अर्पण केलं गेलं किंवा तिचे पत्र तोडले गेले तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागतात. म्हणून आपल्याला स्पर्श नाही करायचे, लांबनच आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे आणि त्यानंतर ह्या वाटीमध्ये जे कच्चं दूध आहे ते आपल्याला तुळशी वृंदावनच्या म्हणजे तुळशीजवळ आपल्याला अर्पण करायचं आहे.
अर्पण करताना सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे की आपल्याला तुळशीला स्पर्श होणार नाही. अशा रीतीने आपल्याला फक्त तुळशीच्या मुळांजवळ हे जे दूध आहे ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारायच्या. त्यानंतर आपल्याला मनोभावे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अर्थात काय, जे आपण कष्ट करतो, मेहनत करतो, तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.